गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथील जवाहर नवोदय विद्यालय येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षाकरता इयत्ता सहावीच्या प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सध्या सुरू असून अर्ज करण्याची अंतिम मुदत 29 जुलै 2025 आहे. देशाच्या ग्रामीण भागातील गुणवत्ताधारित निवड प्रक्रियेसाठी ही परीक्षा घेतली जाते. मात्र यंदा ओबीसी विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडून मान्य असलेले केंद्रीय जात प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आल्यामुळे अनेक ओबीसी विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहण्याची भीती निर्माण झाली आहे. तर राज्य सरकारकडील जात प्रमाणपत्र ओबीसी विद्यार्थ्यांना पुरेसे न ठरता केंद्र सरकारचा सेंट्रल लिस्टमधील ओबीसी प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जात आहे. ही अट अगदी अचानक लादण्यात आल्यानं अनेक ओबीसी विद्यार्थी व पालकांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. कारण की ग्रामीण आदिवासी भागात केंद्रीय जात प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया वेळखाऊ आणि जटिल आहे. अनेक ठिकाणी महसूल विभागाकडून विलंब होत असून अंतिम मुदतीपूर्वी केंद्रीय जात प्रमाणपत्र मिळणं अशक्य आहे. अनुसूचित जमाती आणि जातीच्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मात्र राज्य सरकारकडील जात प्रमाणपत्र देखील ग्राह्य धरलं जात नाहीये. हीच सवलत ओबीसी विद्यार्थ्यांना दिली जात नाहीये. ही बाब असमतोल निर्माण करणारी आहे, असं पालकांचं म्हणणं आहे. ओबीसी विद्यार्थ्यांच्या पालकांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आमच्या मुलांना नवोदय सारख्या गुणवत्ताधारित शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेण्याची सुवर्ण संधी आहे. मात्र एका केंद्रीय जात प्रमाणपत्राच्या अभावामुळे ही संधी हिरावून घेतली जाते. एवढ्या कमी वेळात केंद्रीय जात प्रमाणपत्र मिळणं अशक्य आहे, असं मत काही पालकांनी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून नवोदय विद्यालय समितीनं ओबीसी विद्यार्थ्यांसाठी केंद्रीय जात प्रमाणपत्र संबंधी लवचिकता दाखवावी आणि किमान अर्ज स्वीकारताना प्राप्त केंद्रीय जात प्रमाणपत्र प्रक्रिया सुरू असल्याची पोचपावती ग्राह्य धरावी किंवा परीक्षा होईपर्यंत मुदतवाढ द्यावी, अशी मागणी पालकांकडून करण्यात आली आहे. तर याकडे क्षेत्रातील लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष झालं आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.